मंडळी, सात मेच्या मध्यरात्री भारतानं एअर स्ट्राईक करत पहलगाम हल्ल्याचा बदला घेतला. त्यात ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून त्यांच्याच घरात घुसून भारतानं पाकिस्तानातील नऊ दहशतवादी तळांवर हल्ले केले. यात तीसपेक्षा जास्त दहशतवाद्यांचा खात्मा झाल्याची माहिती आहे. या हल्ल्यानंतर गेल्या तीन दिवसांपासून सुरू असलेल्या कारवाया आणि गोळीबार काल अमेरिकेच्या मध्यस्थीने थांबवण्यात आला होता. काल भारत आणि पाकिस्तान यांच्यात झालेल्या चर्चेतून हा निर्णय घेण्यात आल्याचं डोनाल्ड ट्रम्प यांनी ट्विट करत जाहीर केलं. या युद्धविरामाच्या घोषणेच्या तीन तासांनंतरच शस्त्रसंधीचं उल्लंघन करत पाकिस्तानने आंतरराष्ट्रीय सीमा आणि नियंत्रण रेषेवर अंधाधुंद गोळीबार करत उकळी तोफांचा मारा केला. यात सात नागरिकांचा मृत्यू झाला, तर सीमा सुरक्षा दलाचे आठ जवानही जखमी झाले आहेत. या सगळ्या गोष्टींनंतर काँग्रेस पक्षाने दिवंगत माजी पंतप्रधान इंदिरा गांधींच्या राजवटीतील एकोणीसशे एकाहत्तरच्या आठवणींना उजाळा देत भाजपवर निशाणा साधला. इंदिरा होना आसान नाही असं म्हणत काँग्रेसकडून इंदिरा गांधींचे जुने व्हिडिओज आणि फोटो शेअर केले जात आहेत. त्यामुळे सगळीकडे एकच चर्चा होऊ लागली आहे, ती म्हणजे इंदिरांना जे जमलं ते मोदींना खरंच जमत नाहीये का? खरंच असं आहे का? पाहूयात आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, indira gandhi पंतप्रधान असताना एकोणीसशे एकाहत्तर साली पाकिस्तानचे दोन तुकडे झाले आणि बांगलादेशची निर्मिती झाली होती. या ऐतिहासिक घटनेचा शिल्पकार म्हणून इंदिरा गांधींना ओळखलं जातं. दरम्यान केंद्रातील मोदी सरकारच्या नेतृत्वात गेल्या तीन दिवसांपासून सुरू असलेल्या भारत आणि पाकिस्तान यांच्यातील युद्धजन्य परिस्थितीला अखेर काल विराम मिळाला होता. पाकिस्तानच्या संरक्षण मंत्रालयाकडून आलेल्या फोन कॉलनंतर भारतानं याबाबतची घोषणा केली होती. पुढे भारत आणि पाकिस्तान यांच्यातील सैन्य दलाची कारवाई थांबल्याची घोषणा होताच काँग्रेसकडून दिवंगत पंतप्रधान इंदिरा गांधींच्या आठवणींना उजाळा दिला जात आहे. इंदिरा गांधींनी एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धावेळी घेतलेल्या कणखर भूमिकेची आठवण करून दिली जात आहे. काँग्रेस प्रवक्त्या सुप्रिया सिनेट यांनी ट्विट करत इंदिरा होना आसान नाही असं म्हटलंय. तर इंदिरा गांधींच्या जुन्या व्हिडिओ आणि फोटोंसह एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धावेळच्या आठवणी शेअर केल्या जात आहेत. त्यामुळे एक्स सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर indira gandhi हा हॅशटॅग ट्रेंड होत आहे. एकोणीसशे एकाहत्तर साली एक संधी चालून आली आणि त्याचा फायदा घेऊन इंदिरा गांधींनी पाकिस्तानला धडा शिकवण्याचा निर्धार केला होता. पंचवीस एप्रिल एकोणीसशे एकाहत्तर साली तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधींनी एका बैठकीत भारताच्या लष्कर प्रमुखांना आदेश दिला की पाकिस्तानला धडा शिकवण्यासाठी जर युद्ध करावं लागलं तरी ते करावं, पुढच्या परिणामांची काळजी करू नये. इंदिरा गांधींना हा असा आदेश द्यावा लागला होता कारण भारताच्या पूर्व भागातील पाकिस्तानमध्ये म्हणजेच आत्ताच्या बांगलादेशमध्ये अन्याय अत्याचाराच्या काही घडामोडी घडत होत्या. त्याचा थेट परिणाम भारतावर होत होता. या दरम्यान इंदिरा गांधींचा आंतरराष्ट्रीय स्तरावर इतका दबदबा होता की अमेरिकेच्या राष्ट्रीय सल्लागार हेनरी किसिंजर यांच्यासोबत झालेल्या बैठकीत इंदिरा गांधींनी त्यांना ठामपणे सांगितलं की जर अमेरिकेनं पाकिस्तानला आवरलं नाही तर भारताला नाईलाजानं कारवाई करावी लागेल, असं इंदिरा गांधी म्हणाल्या होत्या.
आज बघायला गेलं तर भारत पाक युद्धाच्या पार्श्वभूमीवर indira gandhi आणि पंतप्रधान narendra modi यांची तुलना केली जात आहे. असं म्हटलं जात आहे, जे indira Gandhiंना जमलं ते मोदींना जमत नाहीये. काँग्रेस नेते श्रीनेत यांनी त्यांच्या एका पोस्टमध्ये म्हटलंय की अमेरिकेच्या डोळ्यात डोळा घालून पाकिस्तानचे दोन तुकडे केले होते, जगाचा भूगोल बदलला होता, अशा होत्या indira gandhi. तर दुसरीकडे संजय राऊतांनीही यात उडी घेतली आहे. राऊत म्हणतात, भारत सरकार ट्रम्पला मध्यस्थीत घालून पाकिस्तान की लाडक्या उद्योगपतींना वाचवत आहे, हे त्यांनी स्पष्ट करावं असा सवाल राऊतांनी केलाय. सोबतच एकोणीसशे एकाहत्तर साली indira gandhi यांनी अमेरिकेचा दबाव झुगारून लावला होता. त्यावेळी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष रिचर्ड निक्सन यांनी हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न केला होता. तेव्हा indira gandhi यांनी सांगितलं होतं की आमच्यामध्ये हस्तक्षेप करणारे तुम्ही कोण आहात, आम्ही एक सार्वभौम स्वतंत्र राष्ट्र आहोत, तुम्हाला अधिकार नाही, तुम्ही हवा तो निर्णय घ्या, तुम्ही पाकिस्तानला मदत करा किंवा काहीही करा, आम्ही पाकिस्तानबरोबर युद्ध पुकारलेलं आहे आणि ते टोकाला नेणार. indira gandhi यांनी म्हटल्याप्रमाणे एकोणीसशे एकाहत्तरचं युद्ध टोकाला गेलं आणि पाकिस्तानचे दोन तुकडे केले, अशी आठवणही राऊत यांनी सांगितली. तर पाकिस्तानला अद्दल घडवायची असेल तर एकोणीसशे एकाहत्तर मध्ये ज्याप्रमाणे indira Gandhiंनी आंतरराष्ट्रीय दबावाला न जुमानता कणखर भूमिका घेत पाकिस्तानचे दोन तुकडे केले, त्याच प्रकारे बलुचिस्तानला स्वतंत्र करत सध्याच्या पाकचे आणखी दोन तुकडे करण्याची गरज आज आहे. सेना सज्ज आहे, सेनेवर देशाचा विश्वास आहे, सरकारनं निर्णय घ्यावा, संपूर्ण देश आणि सर्व राजकीय पक्ष सरकारसोबत आहेत, असं रोहित पवार यांनी म्हटलंय. म्हणजे काल अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारत पाक यांच्यात मध्यस्थी करून या वाढत्या युद्धाच्या तणावाला विराम लावला, त्यावरून हा सगळा वादंग निर्माण झालाय. ज्या पद्धतीने indira Gandhiंनी अमेरिकेचा दबाव झुगारला तसा मोदींना का झुगारता आला नाही, असा प्रश्न मोदींना विचारला जाऊ लागलाय. उलट मोदींनी डोनाल्ड ट्रम्प यांच्या कयात जाऊन पाकिस्तानबाबत नरमाईची भूमिका घेऊन युद्धविरामाला परवानगी दिली. या वादात आता काही तज्ज्ञांचीही भर पडली. ते म्हणतात, भारतानं विजयाच्या जबड्यातून पराभव खेचून आणला. प्रसिद्ध जिओपॉलिटिकल एक्सपर्ट ब्रह्मा चेल्लानी म्हणतात की भारत विजयाच्या उंबरट्यावर होता, पण शेवटी निराशा करावी लागली आहे. भारत इतिहासापासून शिकण्यात अपयशी ठरलाय, असं त्यांचं म्हणणं आहे. मंडळी, मुळात या सगळ्यात एक साम्य आहे, ते म्हणजे भूमिकेचं. एकाहत्तरला indira Gandhiंनी कोणालाही जुमानलं नाही, मात्र तेच narendra मोदींनी ट्रम्प यांना मध्यस्थी करायला लावली आणि नव्या वादाला तोंड फुटलं. डोनाल्ड ट्रम्प यांना मध्यस्थी घालून केंद्र सरकार नक्की कोणाला वाचवतंय, लाडक्या उद्योगपतींना की पाकिस्तानला? मुळात ज्या डोनाल्ड ट्रम्प यांनी इस्रायल आणि गाझातील युद्ध थांबवलं नाही, उलट त्यावेळी इस्रायलच्या मागे ते ठामपणे उभे राहिले, तसंच ट्रम्प यावेळी भारताच्या पाठीमागे ठामपणे का उभे राहिले नाहीत असा सवाल करत मोदींची अशी कोणती अपरिहार्यता होती? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.